तळोदा शहरात एकाच रात्री सात ठिकाणी धाडसी चोरी, पोलिसांसमोर आव्हान. चोरट्यांनी एकाच रात्री सात ठिकाणी केली घरफोडी. खानदेशी गल्ली वड चौकातील हिम्मतलाल पंडित कर्णकार यांचे बंद घराचे कुलूप तोडून ऐवजी लंपास झाला असून ते बाहेरगावी पुणे येथे असल्यामुळे नेमकी किती चोरी झाली हे अद्याप कळू शकलेले नाही. तर मराठा चौक येथील कमलाबाई भटू पाटील या सदगव्हाण येथे कामानिमित्त गेल्या असता त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरातून रोख रक्कम वीस हजार रुपये चोरी झाल्याचे कमलबाई यांनी सांग कमलाबाई यांनी सांगितले. तर डी बी हट्टी खर्डी नदीच्या परिसरात दीपक सुखलाल कुंभार यांचे बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटातील सामान अस्ताव्यस्त केल्याचे आढळून आले. कुंभार नंदुरबार गेलेले असल्यामुळे काय चोरी झाली हे अद्याप कळू शकलेले नाही. तर कालिका माता मंदिरजवळ मनसाराम दामू मगरे यांच्या बंद घराचे कुलूप तोडून सामान अस्ताव्यस्त केल्याचे घरमालकांनी सांगितले. तर काहीही चोरी झाली नसल्याचे आढळून आले. मोठा माळीवाडा येथील महेश नथू मगरे यांच्या बंद घरात कुलूप तोडून सामान अस्ताव्यस्त केल्याचे आढळून आले, परंतु घरातून काहीही चोरी झाली नसल्याचे घरमालकांनी सांगितले. तर विद्यानगरी या वसाहतीत शशिकांत यादवसा कलाल यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सामान अस्ताव्यस्त केलं होतं. घरात काहीही चोरी झाली नसल्याचे घरमालकांनी सांगितले. संत सावतामाळी भवनजवळ हिरालाल चुनीलाल शिंपी हे दुसऱ्या मजल्यावर झोपले असताना खाली दुकानातील कटरच्या सहाय्याने कुलूप तोडून चोरट्यांनी सामान अस्ताव्यस्त केल्याचं आढळून आलं. तर संपूर्ण चुराया शहरातील मध्यभागी भरवस्तीमध्ये झाल्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. या सर्व चोऱ्यांमध्ये कटरच्या सहाय्याने कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सदर चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निलेश साळी, पोलीस कर्मचारी रामा वळवी, गौतम बोराडे व रामोळे घटनास्थळी दाखल झाले व पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.